दरम्यान डाळ खराब असणाऱ्याला सरकारच जबाबदार असल्याचं आता संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. यापेक्षाही वाईट डाळ आदिवासी पाड्यांवरती असते. मोदी सरकार जे फुकट धान्याचं वाटप करतं त्याची गुणवत्ता तरी बघा, असं सुद्धा राऊत म्हणालेत. अशा प्रकारे टॉवेलवर एका आमदारानं मारहाण करायची का, असा सवाल सुद्धा आता राऊतांनी विचारलेला आहे.
जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. ही डाळ याच्यापेक्षा वाईट डाळ महाराष्ट्रामध्ये आदिवासी पाड्यांवर गोरगरिबांच्या घरामध्ये मिळते. हां, मोदी जे काय फुकट धान्य वाटतायत सगळ्यांना, त्या धान्याची क्वालिटी आपण बघा. फक्त आमदारांना 50 कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरांना 50-50 कोटी मिळालेले नाही आहेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना?